नमस्कार. अस्सल गावरानी मोकळा झुणका किंवा पिठलं आणि त्याच्यासोबत जर भाकरी असेल तर जेवणाची मजा खूपच जास्त येते आणि आपण जरा जास्त भाकरी खातो तर तो झुणका मोकळा झुणका कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे मी बऱ्यापैकी मोठ्या साईजचे कांदे दोन घेतलेत. आता ते सोलून घेऊयात. सोलून घेऊन आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर आपण इथे कांदा आता कट करून घेतला आहे, दोन कांदे कट करून घेतलेत, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आणि इथं आपल्याला बेसन लागणार आहे. मिरची मी एकच घातली कारण ही खूप मिरची तिखट आहे म्हणून मी ते एकच मिरचीचा यूज केला आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेऊयात. आपल्याला मोकळा झुणका बनवायचा आहे त्याच्यामुळे आपण तेल थोडं एक्स्ट्रा घालायचं. आता तेल चांगलं तापल्यानंतर एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेऊयात आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहे आपण बारीक चॉप केलेला कांदा. तर मोस्टली आपण घरामध्ये पाणी घालून पिठलं बनवतो पातळवालं, पण हा जो मोकळा पिठला आहे, मोकळा झुणका आहे, याची चव अगदी वेगळी आहे आणि खायला खूप छान लागते. त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा हे गावरान पद्धतीचा मोकळा झुणका. गावाकडं आपली आजी या पद्धतीचाच झुणका बनवते आणि त्याची चव अप्रतिम असते. तर इथं छान असा आता कांदा आपण मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा. तर इथं बघू शकता एक तीन ते चार मिनिटांमध्येच कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊयात. तुम्हाला जर हिर पिवळा जर झुणका करायचा नसेल तर तुम्ही या, या ठिकाणी हिरवी मिरची स्किप करून आणि हळद स्किप करून लाल तिखट पण तुम्ही घालू शकता आणि बाकी सेम प्रोसेस. तर आता इथं मी हिरवी मिरची घालून घेतली. आता त्यामध्ये घालून घेऊयात हळद. तर थोडीशी मला अजून कमी हळद वाटते म्हणून मी अजून एक चिमूटभर हळद यामध्ये ॲड करणार आहे. आणि मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण घालूयात चवीनुसार मीठ. तर तुम्हाला चपाती भाजी खाऊन रोज रोज तीच चपाती तीच भाजी आपण खातो, तर या पद्धतीने एकदा असा गावरान पद्धतीनं झुणका नक्की ट्राय करा. आता थोडंसं पाणी शिंपडूया, एकदम थोडंसं पाणी हातावरून घेऊन शिंपडले कारण आपल्याला पिठलं पातळ बनवायचं नाही आहे, आपलं मोकळा झुणका बनवायचा आहे, मोकळा पिठलं बनवायचं आहे. तर आता इथं मी बेसन एक वाटी घेतले, अंदाजे बेसन घेऊ शकता, बेसन जेवढं बसेल तेवढं घालायचं. तर आता इथं मी थोडंसं हे बेसन यामध्ये घालून घेतले, या पद्धतीने घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायचं म्हणजे करपणार नाही आणि या पद्धतीने उलातनं हलवून घ्यायचं.
आता अलीकडेच मी गावी गेले होते आणि इथं माझ्या आत्तीने या पद्धतीचा झुणका बनवला होता आणि मला इतका आवडला तो, म्हणून मी म्हटलं आपण पण घरी एकदा ट्राय करू आणि याची रेसिपी तुमच्याशी शेअर करू. तर बघू शकता या पद्धतीने बेसन घालून आपण छान असं हलवून घ्यायचा. गॅसची फ्लेम शक्यतो लो ठेवा, म्हणजे हे करपणार नाही आणि मस्त असं त्याला बेसन त्यामध्ये भाजलं जातं, मग कच्चं राहत नाही. तर बघू शकता इथं मी सगळं पीठ आता घालून घेतले. तुम्हाला थोडंसं एकदमच मोकळं वाटत असेल तर थोडे तुम्ही अजून एखादा पाण्याचा असा हबका किंवा असं पाणी शिंपडू शकता वरून. थोडंसं पाणी शिंपडलं तर काहीच हरकत नाही. आणि मग त्याला आपण झाकण लावून छान अशी स्टीम द्यायची. तर आता बघू शकता इथं मी मस्त असं मिक्स करून घेतले आणि थोडंसं पाणी वरून मी अजून शिंपडले, जेणेकरून हे पीठ कच्चं नाही राहिलं पाहिजे. आता गॅस एकदम लो करायचा आणि परत आपण तीन ते चार मिनटं मी आता ह्या मस्त अशी ह्या बेसनला स्टीम दिले. आणि आता उलातण्यानं ज्या काही गाठ्या आहेत त्या अशा फोडून घ्यायच्या. तर ऑलमोस्ट इथं आपला झुणका तयार झाला आहे, मोकळा झुणका तयार झाला. थोडंसं ज्या काही गाठ्या आहेत त्या फोडून घेतलीत मी. आता इथं करतानाच आपल्याला खायची इच्छा होते, कारण भयानक छान असा हा झुणका लागतो. आणि थोडंसं मी झाकण लावून अजून एक थोडीशी मी इथं स्टीम देणार आहे, जेणेकरून हे बेसन खाताना कच्चं नाही लागलं पाहिजे. तर इथं मी परत एक दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरतीच मी स्टीम देऊन घेतले. तर बघू शकता मस्त असा आपला हा मोकळा झुणका तयार झाला. आता वरून आपल्याला सर्वांना आवडणारी कोथिंबीर घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आता मी गॅस इथं बंद केला आहे. गॅस बंद केल्यानंतर मी इथं कोथिंबीर घालून घेतली आणि बघू शकता इथं आपला हा मोकळा झुणका तयार झाला. आता कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं एक झाकण लावून ठेवूयात एक पाच ते सहा मिनटं, जेणेकरून आतल्या स्टीम होईल आणि बेसन आपलं कच्चं राहणार नाही. आता बघू शकता अगदी छान असा मोकळा झुणका तयार झाला. अगदी सोपी पद्धत आहे, काही जास्त त्रास नाही आहे. आपण नेहमीचं पिठलं बनवतो सेम प्रोसेस तशीच आहे. थोडंसं पाण्याचा यूज आपण कमी केला आहे फक्त. आणि इथं मी भाकरीही करून घेतलीत. तर गरमागरम भाकरी आणि इथं हे झुणका आपण वाढून घेऊयात. तर अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीनं हा झुणका आणि भाकरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. एखादी भा भाकरी तुम्ही एक्स्ट्राच खाल, इतकी छान असा हा झुणका लागतो. आता इथं भाकरीही तयार आहे, झुणका तयार आहे. आता झुणक्यासोबत आपल्याला कांदा हा असलाच पाहिजे, त्याच्यामुळं कांदा घेतला आहे आणि थोडासा मी ते लिंबू पण घेणार आहे, जेणेकरून आपण लिंबू पण थोडासा पिळला तर अजून त्याची चव जास्त येते. तर नक्की ट्राय करून बघा गावरान पद्धतीचा मोकळा झुणका. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.